अक्कलकोट शहरातील मोहरम निमित्त पंजे आणि ताबूत काढण्यात आलेल्या विसर्जन मिरवणुका अत्यंत शांततेत, उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात काढण्यात आल्या. अक्कलकोट शहरातील मौलाली गल्ली, माणिक पेठ, बुधवार पेठ, खासबाग गल्ली, नाईकवाडी गल्ली येथून परंपरेनुसार या मिरवणुका काढण्यात आल्या. पोलीस प्रशासनानं दिलेल्या नियमांचं पालन करून रात्री दहा वाजता संपूर्ण अक्कलकोट शहरातील पंजे मिरवणुका विसर्जित करण्यात आल्या. यंदाच्या वर्षी अक्कलकोट शहरातील विविध मंडळांतर्फे दहा दिवसामध्ये विविध कार्यक्रम आणि प्रसादही ठेवण्यात आला होता. मोहरम निमित्त दर्शनासाठी आणि नैवेद्य घेऊन येणाऱ्या भाविकांनी या महाप्रसादाचा मोठ्या संख्येनं लाभ घेतला.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.